हे आपण एक मीडियम साईजचं रताळं घेतलेलं आहे व ते शिजवून घेतलेलं आहे. तसेच आपण एक बटाटा तोही शिजवून घेतलेला आहे. अर्धा वाटी वरीचे पीठ, अर्धा वाटी साबुतांदळाचे पीठ, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर, तसेच चवीनुसार मीठ घेतलेले आहे. आता आपण रताळे आणि बटाटा सोलून घेतलेला आहे. आता आपण हा बारीक किसणीने किसून घेणार आहोत. आता मी रताळं किसून घेतलेलं आहे, तसेच आपण हा बटाटाही आहे तोही किसून घेणार आहोत. आता आम्ही बटाटा किसून घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता अर्धा वाटी साबुदाण्याचं पीठ आहे ते घालून घेतलेलं आहे. तसेच वरीचे पीठ आहे तेही आपण त्यामध्ये घालून घेतलेले आहे. मिरची पावडर अर्धा चमचा, आपल्याला जर तिखट जास्त हवं असेल तर आपण अजून जास्त टाकू शकतो. तसेच अर्धा चमचा जिरे पावडर, चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे आपण हाताने छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता हे सगळीकडे मसाला लागलेला आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे दही घालून घेतलेले आहे व आपण आता हे पुन्हा मळून घेणार आहोत. लागले तर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत व आपण असा घट्ट गोळा बनवून घेणार आहोत. आता आपला हा गोळा तयार झालेला आहे. आपण एक मोठा गोळा करून घेणार आहोत व एका प्लास्टिकच्या कागदाला तेलाचा हात लावून आपण हे thalipeeth आहे ते तेलाच्या हाताला तेल लावून छानपैकी पसरून घेणार आहोत. थोडंसं चिरलं वगैरे तर आपण बोटाने ते राऊंड शेपमध्ये आणणार आहोत. हळूहळू करत आपण हे thalipeeth आहे ते बनवून घेणार आहोत. आता हे thalipeeth बघा किती छान असं गोल झालेलं आहे. तुम्हाला जर आकार वगैरे पाहिजे असेल अजून जास्त गोल तर आपण एखादी मोठी डिश घेऊन सुद्धा आपण त्याला आकार देऊ शकतो. मध्ये 4-5 होल पाडून घ्यायचे. आता आपण पॅन गरम केलेला आहे, त्यावरती हे thalipeeth टाकलेलं आहे व त्यावरती 5 मिनिटं आपण स्टीम देऊन घेणार आहोत. आता हा सुरू असा आवाज आला की आपण पुन्हा हे झाकण काढून घेणार आहोत. आता हे thalipeeth आपलं बघा छान भाजले जाते. त्यावरती साईडने आपण तेल सोडायचं व वरती थोडंसं तेल सोडल्यामुळे ते छानपैकी सुटून येतं. तसेच आपण साईडनेच हे सोडवून घेणार आहोत व पलटून घेणार आहोत. आता हे आपण पलटलेलं आहे, बघा किती छान असा गोल्डन कलर आलेला आहे. हे आता आपलं thalipeeth तयार झालेलं आहे. आपण आता डिशमध्ये काढून घेणार आहोत. तसेच आपण अजून thalipeeth अशीच या पद्धतीने बनवून घेणार आहोत. thalipeeth हे थोडंसं जाडच करायचं म्हणजे ते तुटत नाही. तसेच आपण हे दुसरंही आपण बघा हे याच पद्धतीने thalipeeth बनवलेलं आहे. त्याला स्टीम दिलेली आहे 5 मिनटं. वरून तेल सोडायचं, साईडनेही तेल सोडायचं आणि साईडने हळूहळू सोडवून घ्यायचं. छान असं पौष्टिक होतं, पोटभरचं होऊन जातं आणि दही वगैरे बरोबर खूप छान लागतं.